शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या पथकाने २ गावठी कट्टे व ५ जिवंत काडतुसासह एकूण ७५,००० रुपये किमतीचा मुद्देमाल राजस्थान येथील एका आरोपीकडून हस्तगत करण्याची कामगिरी केली आहे. ३१ डिसेंबर रोजी रात्री ७ वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक अन्साराम आगारकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरपूर शहरात ST स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे एक इसम पायी चालत येत असून त्याने अंगात विटकरी रंगाचा शर्ट, चौकटी शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातली आहे. त्याची दाढी वाढली आहे. त्याच्याकडे लाल रंगाची सॅक आहे. त्या बॅगमध्ये गावठी बनावटीचा कट्टा आहे. अशी खात्रीलायक माहिती बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक अन्सार आगारकर यांनी शिरपूर शहर पोलिसांचे एक पथक तयार करून खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवल्यावरून पोलीस पथकाने शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स येथे पंचांसह सापळा लावला असता वरील वर्णनाचा इसम ST स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे पायी चालत येत असताना दिसला. त्यावेळी पोलीस पथकाने पंचांसमक्ष छापा कारवाई करून सदर इसमाचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रयागसिंग देवीसिंग जोधा, वयवर्ष 27, राहणार बुरुजगड, तालुका फणसून, जिल्हा जैसलमेर, राज्य राजस्थान असे सांगितले. त्याच्या बॅगची तपासणी केली असता त्याच्या बॅगमध्ये खालील वर्णनाचे २ गावठी कट्टे, ५ जिवंत काडतूस व एक मोबाईल मिळून आला आहे. त्याच्या ताब्यातून 50,000 रुपये किमतीचे २ गावठी कट्टे, बनावटीचे सिल्वर रंगाचे पिस्तल, 5,000 रुपये किमतीचे ५ पिवळ्या रंगाचे जिवंत काडतूस, 20,000 रुपये किमतीचे एक विवो कंपनीचा आकाशी रंगाचा स्मार्टफोन मोबाईल असा एकूण 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यामुळे त्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अन्साराम आकर, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, संदीप दरवडे, police Naik Rajendra Rokade, police constable Deepak Khairnar, police constable Vivekanand Jadhav, Bhupesh Gangurde, चालक पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे हे करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट.